आहे बाईच्या पोटी जन्म घे. दादा मला मला पापाच्या वाट्याने लावतो काय? काय येडी कल्पना का? अरे तुला सांगतो मला एवढंच ऐक, नाही पापाचा सांग सूर्याच्या त्याचा गंगाबाईच्या डाव्या कुसाचा बहलाबाईच्या दुधाचा पेंट पायदा होचीन, शेळ्या मेंढ्या राखचीन, अंधान घरात जातीन. मी आरणवाडीला जाईल आणि ठवरे उभा राजे करीन. कशात तुला पाप म्हणतो असणं तर पडतोय. दहा बाहेरच्या रूपाने भराऱ्या मारीत चिमण्या ताणीत हा आणि वंजळीच्या पाण्यातनं बुडून माघारी. आणि त्या बाईला सांगितलं होतं, सूर्य उगायच्या आत तांबडं फुटाच्या आत वंजळीत पाणी घेऊन सूर्याकड बघ, तुझी तुला बक्षण कर, तुला दिवस वाढाय चालू झालं काय. आणि त्या म्हाताऱ्याला म्हणलं कुठशी बाबा जोडायचं सांग आता. इटालाने काम काय सांगितलंय ऐकलं का म्हणून? लका लका ती म्हणला बोथर करायला म्हणला लका लई लई खोळ माणूस याचा नादच खोळ आहे म्हणून. हम्म. तुम्ही वरी सण सहा महिना काढला, मी चाळीस वर्ष काढायची मग चेष्टा आहे काय? मी अंगठ्या बहादर आहे, काय नाही लिहिता नाही वाचता नाही. मग तिथून मोहरा आल्यावर महादेवाची सेवा करताना महादेवाला तर निघाला बाजूला, त्याला फिरून फिरून कटाळून गेलता. आणि बाईने देणगी मागताना कशी मागली नाही, आधी वचन घेतलं आणि मग मागितलं. काय मागितलं? बिनब्याचा येईल, बिन फुलाचं फळ आणि बिन पुरुषाचं बाळ. बरं मग देवाकडे गेला, म्हणला बघू तिथं तरी तिच्या जन्माच्या जुन्या ज्योतिकान जन्माच्या पत्रिका काढल्या. बरं मग देव मला पेरलं तर उगवल, नाही पेरले उगवायचं नाही, कुठं हुडकू आता. चला म्हणली तर पिशेरी बुवापाशी नेऊ. आणि त्याच्यापाशी नेल्यावर अग्नीचं ती खेळ आहे आणि तिथं नेले की जाऊन बसणं होईल, बाहेरची पिढा बाहेर जाईल, आपण सुखात राहू. एक त्याला मारायचा प्रयत्न केला, पण ती बी पट्या किरण टाकून आत गेली. ती तपशिरी बुवा नेत्रात जाऊन गेली. लपा म्हणलं काळ्या डोची बाई आणली कोणी. मग म्हणली बाई तू कशा बाई आली? म्हणली बरं महादेवाने महादेवाने मला आणलंय माझ्या देणगीसाठी. तुम्ही नेत्रा उघडून माझ्या संग बोला, तुम्हाला पूर्ण सांग. मग तपशिरी बुवाने नेत्रा लागली बोलाय. चल मला त्याला भस्म टाकून खलास करतो बरं देवान महादेव, ज्याचं पुढं त्याच्या पुढं माझ्यापाशी कशाला आणले? आली ही तरणावर लोळायला लागली महादेव मी बरमदेव काय. चला म्हणले आता इंद्र. मग तिथून इंद्रा गाठली. मग तवा इकडं त्याला देणगी. मग ती महादेवाची सेवा पिंडीची करीत करीत तिला देणगी मिळाली. पण राहत होती कुठं? ताताळ माडीला.
हम्म.
माडीतनं उतरायची सेवा करायची, घरीची माडीत राहायची. लय कुठं नाही होय. हा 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 ऐकणारचं डोसकं सांगणारा जसं.
<clears throat> आता तुम्ही ऐकले असले तर ही देणगी कशी देतील, काय करते, ह्यांचा मार्ग वेगळा असतो, आमचा वेगळा आहे.
नाही, ह्यांची देणगीच ऐकली नाही अजून आपण कधी.
म्हणजे मधी मधीच गाते ती डांबी टाकून.
मी मग तू कुणाला माहिती हाय का नाही काय माहिती?
हाय हाय माहीत
कोणाला?
त्या नरुट्याच्याला माहिती होती, बोत्र्याची सासरवाडी शिंगाड्याची, ती काय लिखून सांगतो त्याला माहिती. भागुबाजी पदुबाजी दरवळी पक्की सांगता येते माझ्यावर पक्क्यात असा कुठंच अडकत नाही. ह्या वळीत कोण ह्या वळीत लई अडकते, जिथे तर वसान लागले.
सारखं बस.